शिवसेनेने स्वबळाचा नारा दिल्यास कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात कोणाला उमेदवारी द्यायची यावरून भाजपच्या गोटात चर्चा सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कामाची उघडस्तुती करणारे अभिनेते नाना पाटेकर यांना उमेदवारी देण्याबाबत चाचपणी सुरू असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजते.
आपल्या वैशिष्ट्यपूर्ण अभिनय शैलीने मराठी आणि हिंदी सिनेमा जगात ठसा उमटवणारे नाना पाटेकर यांनी समाजसेवेचा वसा जपला आहे. नाना पाटेकर यांनी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत करणारी नाम ही संस्था काढली आहे. अभिनेता मकरंद अनासपुरे यांच्या साथीने नाम संस्थेने राज्यातील अनेक गावे दत्तक घेतली आहेत. भंडारी समाजात जन्माला आलेले नाना पाटेकर मूळचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असून गेल्या आठवड्यात त्यांनी नामच्या माध्यमातून नाटळ या गावी सुरू असलेल्या नदी पुनर्जीवन कार्यक्रमात हिरहिरेने भाग घेतला. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात बावीस ते पंचवीस टक्के भंडारी समाज आहे. नाना पाटेकर यांनी निवडणूक लढविल्यास भंडारी समाजाबरोबर अन्य समाजातील मतदार नानांना पसंत करतील असे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना वाटते. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. नारायण राणे हे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर काँग्रेसच्या तिकिटावर निलेश राणे यांना निवडून आणण्यात त्यांना यश मिळाले होते. परंतु दोन हजार चौदामध्ये शिवसेनेच्या विनायक राऊत यांनी नितेश राणे यांचा पराभव केला होता. नारायण राणे यांचा स्वाभिमान पक्ष हा एन डी एमध्ये असला तरी भाजपाला या मतदारसंघात स्वतःचा उमेदवार हवा आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या गुडबुकमध्ये असलेल्या नाना पाटेकर यांनी निवडणूक लढवावी अशी चाचपणी सुरू असल्याचे समजते. मात्र बाळासाहेब ठाकरेंवर माझा निस्सीम प्रेम आहे असे बोलून दाखवणारे नाना पाटेकर हे भाजपाच्या गळाला लागतील का? शिवसेनेसोबत उघड राजकीय विरोध स्वीकारतील का? आणि मुख्य म्हणजे ते निवडणूक लढवण्यास तयार होतील का? हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, रायगड माझा.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.